येवला तालुक्यात पाणी प्रश्न पेटताना दिसत असून जानेवारी महिन्यात पालखेड डावा कालव्याचे गेट उघडून पाणी सोडल्याने भाजपा नेत्या अमृता पवार यांच्यावर येवला तालुका पोलीस स्थानकात गुन्हा दाखल करण्यात आला. यावेळी पोलीस स्थानकात अमृता पवार या नोटीस घेण्यासाठी आल्या असताना यावेळी भाजप पदाधिकाऱ्यांसह शेतकऱ्यांनी एकच गर्दी केल्याचे बघण्यास मिळाले. शेतकऱ्यांना पाणी मिळाले नसल्याने म्हणून गेट उघडले, मात्र त्यामुळे कितीही गुन्हे दाखल झाले तरी अमृता पवार मागे हटणार नाही, अशी प्रतिक्रिया भाजप नेत्या अमृता पवार यांनी दिली आहे.
आहेत. या संस्थांना पाणी मिळालेलं नसल्यामुळे त्यांनी खूप आग्रह धरला सगळ्या अधिकाऱ्यांना की आम्हाला पाणी मिळत नाही, आमचं हक्काचं पाणी आहे, आम्ही याच्यासाठी पैसे भरलेले आहे. असं असतानाही अधिकारी त्यांना पाणी देत नव्हते, म्हणून सर्व महिला तिथल्या बाहेर निघाल्या. मुखेड फाट्याच्या इथे ही 28 नंबरची चारी आहे आणि त्यांनी तिथे त्या पाण्यासाठी ते गेट उघडण्याचा आग्रह धरला. त्यात मीही होते, आम्ही ते गेट उघडलं. त्यांचं हक्काचं पाणी जर शेतकऱ्यांना मिळालं नाही तर त्यांचे पिकं जळणार, त्यांच्या जनावरांना पाणी नाही राहणार, त्यांचं पुढचं उदरनिर्वाहाचा प्रश्न बनतो, म्हणून हे सगळं ते केलं गेलं. पण हे सगळं 20 जानेवारीला केलं होतं आणि आज हे एक महिन्यानी आमच्यावर 3 महिलांवर हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. हा गुन्हा इरिगेशन डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांवर दबाव आणून, ह्या दबाव एवढा एक महिनाभर त्यांच्यावर प्रेशर असावं बहुतेक, आणि ते प्रेशर कसं काय त्यांनी, आता मी जास्त बोललं नाही पाहिजे, इथं कोण आहे काय आहे प्रेशर आणणारं हे सर्वांना माहिती आहे, आणि अधिकाऱ्यांनी हा गुन्हा आमच्यावर दाखल केलेला आहे.
आणि गेट खोलताना अधिकाऱ्यांच्या संमतीने आपण खोललो.
आणि अधिकाऱ्यांनी लेखी दिलेलं आहे, लेखी की ह्यांना पाणी मिळालं नाही, हे मिळालं पाहिजे, हे लेखी दिलंय आमच्याकडे.
आणि हा.
ते नरोटे भाऊसाहेब ज्यांनी केलंय त्यांनी त्यांचंही म्हणणं आहे की इथे पाणी गेलं पाहिजे. असंही असताना हा गुन्हा केला आहे. हा केवळ आणि केवळ राजकीय आकस दिसतो यामध्ये, दुसरं काहीच नाही. तिथल्या लोकांवर पण एक राग आहे इथल्या नेत्यांचा, असंच मला वाटतं, आणि त्यामुळे हे झालंय. सगळ्या शेतकऱ्यांवर हा राग आहे. आज इथे सर्व त्या चारीचे, आजूबाजूच्या चाऱ्यांचे सर्व शेतकरी जमलेले आहेत आणि हा अन्याय असाच जर चालू राहिला तर असे लाख गुन्हे होऊ देत, अमृता पवार त्यांच्यासाठी लढणार म्हणजे लढणार.
साई UK pet shop येथे सर्व पाळीव प्राण्यांचे खाद्य तसेच पक्षी माशांचे टँक होलसेल दरात मिळेल. ठिकाण कोटमगाव रोड, सिद्धिविनायक हॉस्पिटल समोर, येवला. संपर्क मोबाईल नंबर 9657400759, 8805272705.